आज आपण एक वेगळी रेसिपी करणार आहोत. ठेचा बटाटा अतिशय सोपी रेसिपी आहे. पाहता क्षणीच तोंडाला पाणी सुटेल आणि खाताना दोन पोळ्या आपण जास्तच खाऊ अशी ही रेसिपी आहे. एक चमचा तेल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आता आपण दाणे घालणार आहोत, म्हणजे आपल्याला ठेचा तयार करायचा आहे. हिरव्या मिरचीचे तुकडे केलेले आहेत, तिखट मिरची इथे घेतलेली आहे, भरपूर लसूण घेतलेला आहे. आता हे आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. जिरं घातलेलं आहे, मीठ, कोथिंबीर देखील इथे मी भरपूर घातलेली आहे. आता हे छान परतून घ्यायचं आहे. आता हे आपल्याला खलबत्त्यामध्ये ओबडधोबड कुटून घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारे आता आपला हा ठेचा तयार होणार आहे. एक मोठा उकडलेला बटाटा घेतलेला आहे, तो आपल्याला बारीक करायचा आहे. आणि आपण तयार केलेला ठेचा याच्यामध्ये घालायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच कढईमध्ये थोडंसं तेल मी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये हळद घातली आहे. आता याच्यामध्ये आपण बटाटा आणि ठेच्याचं मिश्रण घालणार आहोत.
मिक्स करून घ्यायचं. आता आपण बटाटा घातलेला आहे म्हणून थोडंसं मीठ देखील मी इथे घालणार आहे. आणि अशा प्रकारे ठेचा बटाटा आपला तयार झालेला आहे. हा तोंडी लावण्यासाठी खाऊ शकतो आपण किंवा पोळी भाकरीबरोबर भाजी म्हणून देखील आपल्याला खाता येईल, असा हा इतका टेस्टी लागतो. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर कमेंट्स नक्की द्या, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण जरूर करा. आपण पुन्हा भेटणार आहोत माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह, वैशालीज इझी रेसिपीमध्ये.